नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा एक महामंत्राबद्दल बोलणार आहोत ज्याचा जप या धरती ब्रह्मांडातील सर्व तारे करतात आणि ज्यांचा केवळ जपाने जगातील प्रत्येक संकट नाहीसे होते. व्यक्ती मोक्ष प्राप्ती करून शिवात विलीन होतो, म्हणजेच परम मोक्ष प्राप्त करतो. हा महामंत्र स्वतः ब्रह्मा, विष्णू आणि महेश जपत असतात. याच विषयी आम्ही तुम्हाला सविस्तर माहिती देऊ. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी कमेंटमध्ये हर हर महादेव अवश्य लिहा आणि जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, एक असा महामंत्र आहे ज्याचा जप ब्रह्मा, विष्णू आणि महेश, प्रभू श्री राम कृष्ण सुद्धा करतात. जर तुम्ही त्या महामंत्राचा जप केला तर भगवान राम, कृष्ण, शिव, ब्रह्मा, विष्णू यांच्या इतकी शक्ती तुमच्यामध्येही येईल. तुम्हाला जे काही करायचे असेल ते तुम्ही करू शकता. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे त्या महामंत्राचा जप करून तुम्ही याच जन्मात ईश्वराला प्राप्त करू शकाल. एकदा भगवान शंकर नाम जप करत तपस्येत बसले होते. तेव्हा माता पार्वती त्यांना म्हणाल्या, हे नाथ, आपण रात्रंदिवस ध्यानात बसून काय करता, कोणाचं नाव जपता? तेव्हा शिवजी म्हणाले, माझे आराध्य तर रामजी आहेत, मी रामजीचे नाव जपतो. हे ऐकून माता पार्वतीच्या मनात काही शंका आली. त्या म्हणाल्या, ठीक आहे, आपण रामजीकडे जाऊया, बघूया ते कोणाचा जप करतात. तेव्हा त्यांनी श्रीरामांना विचारले की आपण कोणाचा जप करता? तेव्हा रामजी म्हणाले, मी तर भगवान शंकराचा जप करतो, शिवाची पूजा करतो. जर कोणी शिवाची पूजा न करता माझी पूजा केली तर ती मला मान्य होत नाही. माता पार्वतीने विचार केला, हे तर म्हणतात की मी शिवाचा जप करतो, हा काय प्रकार आहे? राम शिवाचा जप करतात आणि शिव रामाचा. ही गुत्ती सोडवण्यासाठी त्या विष्णूकडे गेल्या. त्यांनी विष्णूंना विचारले, आपण कोणाचा जप करता? विष्णूजी म्हणाले, मी तर ब्रह्माजीचा जप करतो. त्या आणखीन गोंधळात पडल्या. मग त्या ब्रह्माजीकडे गेल्या आणि त्यांना विचारले, आपण कोणाचा जप करता? ब्रह्माजी म्हणाले, मी शिवाचा जप करतो. म्हणजेच सर्व देव म्हणत होते की मी शिवाचा जप करतो, मी रामाचा जप करतो, मी श्री विष्णूंचा जप करतो. मग असा कोणता महामंत्र आहे जो प्रत्येक जण जपत आहे? हे सर्वांना विचारून माता पार्वती आणखी संभ्रमात पडल्या आणि विचार करू लागल्या की सर्वजण एकमेकांचा जप करत आहेत, याचा अर्थ काय? त्यांना काळजीत पाहून या सृष्टीचे भगवान शिव मंद मंद हसत होते. हे पाहून माता पार्वतीच्या मनात आणखी शंका निर्माण झाली. त्यांच्या शंकेचे निरसन करत शिवजी म्हणाले, हे पार्वती, माझे बोलणे आता लक्षपूर्वक ऐक. तेव्हा शिवजींनी सांगितले, हे देवी, ना मी रामाला भजतो, ना हा कृष्णाला भजतो, ना तो ब्रह्माला भजतो. आम्ही सर्वजण एकाच महामंत्राचा जप करतो आणि तो महामंत्र सर्व प्राण्यांमध्ये, सर्व जीवधारकामध्ये आहे. या पृथ्वीवर जेवढे लोक राहतात त्या सर्वांच्या आत तो महामंत्र चालू असतो, पण कोणी त्याचा जप करत नाही. लोकांना त्या महामंत्राची माहिती नाही जो कणाकणात विद्यमान आहे, ज्या मंत्रामध्ये संपूर्ण सृष्टीची रचना झाली आहे. आम्ही सर्व त्याच महामंत्राचे ध्यान करतो. त्या महामंत्राचे ध्यान केल्यानेच माणूस आपले ध्येय पूर्ण करू शकतो, देवाला प्राप्त करू शकतो आणि सर्व देवामध्ये एकरूप होऊ शकतो, आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करू शकतो. जो व्यक्ती या महामंत्राचा जप करतो त्याने सर्व वेद आणि सर्व शास्त्रांचा अभ्यास केला आहे असा समजा. त्याने सर्व काही जाणले आहे. तेव्हा माता पार्वतीने विचारले, आपल्या सर्वांमध्ये तो महामंत्र कोठे आहे? शिवजी म्हणाले, श्वास ही एक अशी वस्तू आहे जी सर्व प्राण्यांमध्ये समान रूपात आहे आणि प्रत्येक क्षणी तो श्वास चालू असतो. जसा माणूस जन्माला येतो तेव्हा त्याला श्वास दिला जातो आणि जसा त्याचा मृत्यू होतो तेव्हा तो श्वास त्याच्याकडून काढून घेतला जातो आणि तोच श्वास आपल्या सर्वांच्या आत आहे, सर्व देवांच्या आत आहे. तर तो श्वासच महामंत्र आहे. आता श्वासच महामंत्र आहे हे कसे ओळखायचे? आता महामंत्र श्वास आहे हे तर कळले, पण तेव्हा तुम्ही त्या श्वासाचा श्वासाने ध्यान किंवा जप कराल तेव्हा तो महामंत्र प्रकट होतो. प्रकट झाल्यावर तुम्ही स्वतःच त्याला जाणू शकाल, कारण आजपर्यंत या ब्रह्मांडात तो महामंत्र कोणीही सांगू शकलेला नाही. तुम्ही त्याला कोणतेही नाव देऊ शकता, पण त्याचा अनुभव घेतला जातो, कारण तो महामंत्र आहे. त्याची तुलना या संपूर्ण सृष्टीतील कोणत्याही दुसऱ्या वस्तूशी, गोष्टीशी किंवा मंत्राशी केली जाऊ शकत नाही. आता तुम्ही श्वासाचे ध्यान कसे कराल हा प्रश्न निर्माण होतो. श्वासाचे ध्यान तुम्ही कसेही करू शकता की तुम्ही फक्त पाहत राहा की श्वास आत येत आहे, बाहेर जात आहे, पण असे करणे कठीण होते. आम्ही तुम्हाला सांगतो की ते कसे करायचे. आता हे बघा की आपला श्वास स्वतःच एका मंत्राचा जप करतो, ज्याला सोह म्हटले जाते. हे अगदी नैसर्गिकरित्या प्रत्येक माणसाच्या श्वासात सोह चालू असते. सोहचा अर्थ आहे शिव शक्ती सोबत. तुमच्या श्वासात नैसर्गिकरित्या आवाज येतो. सोहचा आवाज तेव्हा येतो जेव्हा तुम्ही श्वास आत घेता आणि श्वास सोडताना हम चा आवाज येतो. तुम्ही स्वतः आता तपासा, श्वास घेताना सो आणि सोडताना होम चा आवाज हे अगदी नैसर्गिकरित्या होत असते आणि याच गोष्टीचा जप करायचे आहे. म्हणजे शक्ती तर तुमच्या श्वासात आहेच, शिव आणि शक्ती दोन्ही आहेत. जर तुम्ही शिव आणि शक्ती दोघांचे ध्यान केले तर भक्तांनो समजून घ्या की यापेक्षा मोठा कोणताही महामंत्र जगात नाही. जेव्हा तुम्ही शिव आणि शक्तीचे ध्यान रात्रंदिवस सतत करत राहाल तेव्हा तुमच्यामध्ये शिव आणि शक्तीच्या बरोबरीने सर्व शक्ती येतील, तुमच्या मनोकामना पूर्ण होऊ लागतील. पण त्या महामंत्राचे नाव काय आहे जो कणाकणात विद्यमान आहे? तुम्ही त्याला राम नामही म्हणू शकता, त्याला सोहही म्हणू शकता, पण महामंत्र यातूनच प्रकट होईल. प्रत्येक व्यक्तीला त्याचा महामंत्र आतल्या खोलीतूनच स्वतः देव सांगतात. तिसऱ्या डोळ्यावर अर्थात दोन्ही भुवयांचा मधोमध असलेल्या आज्ञा चक्रावर ध्यान केंद्रित करून तुम्ही श्वासाचा मंत्राचा जप करा. याच महामंत्राचा जप ब्रह्मा, विष्णू आणि महेश तिघेही करतात. जर तुम्ही तुमच्या श्वासासोबत राम राम चे ध्यान केले, श्वास वर घेताना आणि सोडताना राम नामाचा जप केला तर हा जप श्वासाला पकडण्यासाठीच असतो. म्हणून श्वासासोबत सोह मंत्राचा किंवा राम मंत्राचा जप करायला विसरू नका, कारण तो नैसर्गिकरित्या येतो. तर भक्तांनो, सर्व देव ब्रह्मा, विष्णू, महेश, राम, कृष्ण याच सोह मंत्राचा ध्यान करतात, जो आपल्या सर्वांच्या आत आहे. त्याचे ध्यान करता करता तुम्हाला सर्व शक्ती आपोआप मिळतील आणि त्या महामंत्राचा उलगडाही तुम्हाला आपोआपच होईल, कारण ही सांगण्याची वस्तू नाही. सोह बद्दल शास्त्र म्हणते, सोह शब्द परमात्मा भेद भ्रम नहीं जाके महिमा नित भजे वेद शारदा शेष. म्हणजेच वेद, शारदा आणि शेष महेश तिघेही या सोह मंत्राचा जप करतात. आता तुम्हाला हे चांगल्या प्रकारे समजले असेल तर तुम्हीही या मंत्राचा जप सुरू करा आणि आपली प्रत्येक मनोकामना पूर्ण करा. जय श्री राम, जय श्री स्वामी समर्थ.